पुलावरती पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी नसलेली व्यवस्था, पळस्पे ते इंदापूर दरम्यान रस्ता दुभाजकाची झालेली दुरावस्था, उड्डाणपुलांना झाडांनी घातलेला विळखा, ड्रेनेज लाईनची अस्वच्छता, कासू गावादरम्यान ड्रेनेज लाईन नसल्यामुळे पावसाचं पाणी थेट शेतात जाऊन शेतकऱ्यांचं होणारं नुकसान, NHAIची होणारी फसवणूक, अतिक्रमणाकडे केलं जात असणारं जाणीवपूर्वक दुर्लक्ष या सर्व बाबी मनसेकडून NHAIच्या उपस्थित अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून देत लवकरात लवकर कार्यवाही न केल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रस्ते आस्थापना विभागाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष अमित शिंदे, रायगड जिल्हा संघटक किरण गुरव, अजिंक्य खैर, रायगड जिल्हा सचिव शिरीष सोनार, मनसे वाहतूक सेना रायगड संघटक सचिन जाधव, पनवेल विभाग अध्यक्ष अंकुर पाटील, समीर राऊत उपस्थित होते.